चहा झालाय, आता चहा बटर खायचंय. होय मम्मी?
हा.
चहा बटर.
हा, चहा बटर खायचे, मस्त चहा बटरचा नाश्ता.
आणि आज काय बनवायचे?
आज बनने का है, किसी को पसंद है, किसी को पसंद नहीं, वो बनाने वाले हैं हम करेला.
कडू करेला, कडू.
<laughs> कारल्याची भाजी बनवायची. काल छान कारले आणले, तर कुठे ठेवले त्या पिशवी कारल्याची?
तर खाली पिशवी.
अरे, मला ताई आल्यापासून इतका डोक्यात गोंधळ झालाय, काय सांगू तुम्हाला. एक वस्तू सांगत नाही. लायटरची जागा हो का हिथं असती तर ते तिकडं वर कुठं ठेवती, मग माझ्या सगळ्या जागा चेंजिंग होत्या, चेंजिंग होत्या, तर लय डोक्यात मग वेळ जातो वेस्टेज शोधायला.
तर तिथं आहे आता सध्या.
तर आता आमच्या मागे इतका गोंधळ आहे. आता आपल्या गावची यात्रा आलेली मुलांना, यात्रेला या बावीस तारखेला आहे ना ताई?
हम्म. कुणी गोगरगाव पशी असेल तर या.
बा या यात्रेला. त्याच्यामुळे खूप चाललेले आहे. आता काही गडबडीचे दिवस आहेत, एवढे आठ दिवस तुमची मावशी खूप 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 काम करून दमणार आहे.
हो.
आता मला पण मुलींना होत नाही एवढं, पण आता होत नाही तेवढी एनर्जी देत असतो देव करण्याची. आपण होत नाही, निगेटिव्ह विचार कधी करायचा नाही, पॉझिटिव्ह. तर मस्त असा ठोस चहाचा नाश्ता आहे. हो काय असे छान कारले आणले बघा.
हम्म, छान आहेत. बारकी बारकी, छोटे छोटे. भरीव कारलं करा मम्मी.
हम्म.
तू त्या दिवशी सफेद आणले होते, ते पण लय छान होते.
नाही, पण ते सफेद कारले नाही भेटत सहसा, त्या दिवशीच भेटले होते बाजारात. तर बघा हे कारले छान आहेत, हिरवेगार मस्त. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी कारल्याची रेसिपी टाकलेली, माझ्या हाताने बिलकुल कारलं कडू होत नाही. तुम्हाला कसं बनवायचं ते बी दाखवले आणि तुम्ही त्या पद्धतीने कारलं बनवलं आणि तुमच्या मिस्टरांना खायला दिलं तर त्यांना नक्कीच आवडेल. ते परत बनवा असे तुम्हाला रिक्वेस्ट जरूर करतील. तर आज पण आपल्याकडे कारल्याची भाजी आहे.
चला. चलो चाय दे दो हमको चाय. आज मी चहा बनवला बरं का माझा हातचा. तर बघ किती छान असा कलर आलाय. काय झालं हसायला, काय झालं?
नाही, चहा चहा हो ना, आता चहा आपल्या चहाचं को किती वैशिष्ट्य आहे भारतात, म्हणजे सगळ्याला माहिती आहे कोण आहे चहा ते नाही का. तर रुपाली ताई बी अशी मस्त चहा बनवते. जीवनात तू नक्कीच काहीतरी उंची गाठतील, गाठशील. <laughs> चहावाले हाय फाय लेवलची होती, उंची गाठते. तसेच रुपाली ताई पण छान चहा बनवते, ती पण नक्कीच उंची गाठणार आहे चहा.
चहावाली का? चहाची टपरी चालू करू काय मी?
<laughs> चहाची टपरी चालू केली तर
चहामध्ये लई इन्कम आहे.
मग आता किती चहा निघाले, सरपंच चहा, उपसरपंच गुळाचा चहा, येवले चहा, गवती चहा.
येवले चहा.
ते आपलं राष्ट्रीय पेय आहे चहा.
तर चला,
पाहुण्यांना आपण तुपापोळीचं जेवण घातलं ना तरी ते काय म्हणणार, मग काय आम्हाला गेल्या गेल्या चहा सुद्धा नाही केला, चहाला सुद्धा विचारलं नाही. पण पुरणपोळी खाऊन जाते घरातून, पण चहा आम्हाला गेल्या गेल्या चहाला सुद्धा नाही विचारलं. बघा चहाला तुम्ही नुसतं चहा पाजला वाट लावले ना तरी ते खुश येत.
तरी तिकडं सांग हा नाही चहा पाणी पिलो आम्ही.
हा, चहा पाणी पिलो असं चहाचं पैसे म्हणून रुपाली ताई तुम्हाला पहिला पहिला तुम्हाला आपल्या किचन मधला चहा तुमच्यापर्यंत पोहोचवत असते ती. माझ्या मुलींना कुणाला जर सवय नसेल ना चहाची, ताई तुझ्यामुळे नक्कीच सवय लागेल ना चहाची.
ताईंना आणि प्रीतीला नाही लावली मग मी.
हा ओके असं आहे.
ताईंना ताई नाही पीत, प्रीती नाही पीत, आपण मी त्यांना बळजबरी पाजून.
चला तर माझी आताच आंघोळ झाली, अजून मी तुळशीला पाणी वगैरे नाही घातलं. माझं दैनंदिनी जे असतं पूजा ती मी करत असते. तुम्ही पण दैनंदिनी पूजेचं काहीतरी हे करत जा. आपल्या अंगात सत्वगुण कसा उतरन मग? तर आपण पूजा बिजा केली तर आपल्या अंगामध्ये दैवी गुण प्राप्त होत असतो आणि तो उतरत असतो. म्हणून आपण छोटी होईना पूजा करा, नाही तसं सुनांना सांगा सासू सासऱ्याचं दर्शन घ्या, आई वडिलांचं दर्शन घ्या, अशी जीवनाची सुरुवात करा.
चला चला चला,
चला
मम्मी नाश्ता बनवून चाल ना, भूक लागली मला.
बनवलंय ना, जेव ना.
काय केलंय?
तुझ्या जत्रेला बोलव सगळे नातेवाईक तुझे कोण असतील ते.
हाय सर्वांनी जत्राला आमची यात्रा आहे गावाची. पण ते बुद्ध पौर्णिमे दिवशी आहे ना आपली,
<laughs> नाही नाही बावीस तारखेला.
नाही बुद्ध पौर्णिमे पुढे
आदल्या दिवशी.
बुद्ध पौर्णिमेचं
ह्या वर्षी लवकर आली, ह्यावेळेस आमची जत्रा आहे.
मस्त असं बोकड आहे. लय दिवसांनी केलं, आम्ही करीत नव्हतो. दोन तीन वर्ष आलं केलीच नाही आपण, आहे की नाही रे?
हम्म.
नाही, बरेच दिवस झाले.
आठ वर्ष झाले, आठ.
हा,
आता माझ्या लग्नाला आठ वर्ष झाले ना, तर
तो लग्न झाल्यापासून आपण केलीच नाही ना.
नाही केली. उलट तुम्ही दरवर्षी केली पाहिजे, आम्हाला बोलवलं पाहिजे.
सगळ्याला आमंत्रण आहे, सगळ्यांनी जत्रेसाठी या, आहे की नाही?
हा,
घोगरगावला कोणी असेल ते बनपिपरी तरडगावान
आजचे आसपासचे खेडेपाडे सगळे
कुठून या तरडगाव तो ना बनपिपरीमधून आले तरी येतात, घोगरगावमधून आले तरी येतात.
मुंबईत आले तरी येतात. अशी कोणती गाडी नाही तेव्हा येत नाही.
हम्म सोलापूर हायवेला
काय म्हणली? काय
मला असं अशी कोणती गाडी नाही अशी येत नाही, अशी सगळ्या गाड्या.
सगळं आता रोड आता चांगला झालेला एक्सप्रेस,
लय भारी झालाय मम्मी रस्ते, एकदम भारी.
हम्म.
अर्धा तासातच गाडीवर.
लय फास्ट झालं रोड हा, एकदम एक्सप्रेस.
अरे ताई, त्या रोडने माणूस ते रामदास त्यांच्या तिकडे कसं जायचं कळत नाही ताई आता.
हा
हा हा, ते कुळ्याचा गोठा ते काही कळत नाहीये.
दोघी जणी खेळा. कसं खेळतं दाखव, कसं खेळतं दाखव प्रांजल.
बघू दे, बघू.
बघू दे ना.
प्रिशा बॉलिंग करन, प्रांजल बॅटिंग करन.
पण मी
बघा हे तुमच्या घरात होतेत का असे झगडे? हे बघा झगडे. एकीला घेतलं की एकीला राग येतो, दुसऱ्याला घेतलं की दुसरीला राग येतो. दे दीदीला, दे दे ना दीदी, पडशील पाठी पाठी पडशील.
दोन घेतला असता, या पोरीने ना खेळू दिला, आता मी काहीच नाही घेणार.
हम्म. ए दीदीला दे. जाऊ दे दीदी माझी गुडगल. तू गुडगल आहे ना बाबू? गुडगल आहे ना?
गावात जायचं ना गावात.
हा गावात कशाला जायचं? कोण बोललो तुला?
तो तो बोलले होते ना फोन मधून
कधी बोलले? काय बोलले?
मम्मी चल गावात जाऊ.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आत्ताच म्हणजे माझं सर्व काम झालं आहे. मम्मी गेल्यानंतर मी करत असते मम्मीला मदत म्हणून काम. तर आता या दोघींचे चालले झगडे बॅट बॉलवरनं आणि त्यांना टाकले मी डाळ भात, कारण की कपडे वगैरे धुवून झालेत. आता फक्त थोडेसे भांडे आहेत ते
जा मी माऊ बघते, तू नको घेऊ.
तुम्ही झगडे नका करू दोघी जणी. तर चला आता जत्रेला जायचं आहे आम्हाला. एक दोन दिवसांनी जत्रा आहे आमची. तर अजून काही तयारी झालं नाही, बघू आज गावात जायचं म्हणते. तर बघू काहीतरी
मी घा मी घागरा
हा खरेदी करायची गावात जाऊन. तर मम्मी बोलली ये चार पाच वाजता ये म्हटली, आणि जायचे मला तिच्या कामावरती जायचे तिकडून तसंच. मग आम्ही जातो सर्वजण गावात.
तप.
<laughs> तर चला पटपट आवरायचे. काय ग, काय चाललंय तुझं? काय चाललंय? तर चला आवडते पटकन, कारण जायचंय जत्रेची खरेदी करायची पटकन अशी. तर चलो बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपापली आणि बाय बाय.